Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हावसेवस्ती येथील मारुती मंदिराजवळ राहणारे अरविंद उर्फ अरुण शंकर गुळवे हा मुंबई दारूबंदी अधिनियमातील तरतुदीचा भंग करून गेल्या अनेक वर्षापासून अवैध हातभट्टी दारूचा व्यवसाय करत असून त्याच्यावर एकूण वीस गुन्हे दाखल आहेत. अरुण गुळवेवर वारंवार पोलीस कारवाई करून सुद्धा सदर इसमाच्या वर्तनामध्ये कोणताच परिणाम होत नसल्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्याला वेळीच आळा बसावा यासाठी प्रभारी पोलीस आयुक्त बापू बांगर यांनी अरविंद उर्फ अरुण शंकर गुळवे याच्यावर M P D A अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केली आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय साळुंके यांनी या संदर्भात माहिती दिली.
देशमुख पाटील वस्ती या ठिकाणी राहण्यास असलेला अरुण उर्फ अरविंद शंकर गुळवे वय पंचावन्न ही व्यक्ती सातत्यानं गेले चार दोन वर्षापासून बेकायदेशीर अवैध गावठी दारू विक्रीचा व्यवसाय करीत होते. त्या व्यवसायामधून ती आजूबाजूला राहणाऱ्या रहिवाशांना, सर्वसामान्य नागरिकांना त्रास देत होते आणि अशा पद्धतीने चाल वाढत चाललेल्या त्रासामुळे त्याला प्रतिबंध करण्यासाठी स्थानबद्धतेचा प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. त्याखाली माननीय पोलीस आयुक्त साहेब सोलापूर शहर यांनी त्याला काल रोजी स्थानबद्ध केलेल्याचे आदेश पारित केले. त्या आदेशास अनुलक्षून त्याला ताब्यात घेण्यात येऊन मध्यवर्ती कारागृह येरवडा पुणे या ठिकाणी त्याला स्थानबद्धतेच्या कालावधीसाठी अटकेत ठेवण्यात आलेला आहे.
सदरची कारवाई प्रभारी पोलीस आयुक्त बापू बांगर, पोलीस उपायुक्त मधुकर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अभय डोंगरे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत पाटील, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय साळुंखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ गुरव, पोलीस नाईक सुदीप शिंदे, विनायक संगमवार, पोलीस शिपाई पांडुरंग धानुरे, विशाल नवले, अक्षय जाधव यांनी पार पाडली.